शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आपण दिनांक वीस सप्टेंबर पुढील चोवीस तास राज्यात एकूण हवामान कसे राहील ते बघणार आहे आणि त्यानंतर दिनांक सत्तावीस ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये एक चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे. यामध्ये काही बदल होईल का, का याची वाटचाल अशीच राहील ते बघणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमचा अंदाज लक्षात येईल. तर शेतकरी बंधूंनो करूया सुरुवात. अगोदर आपण दिनांक वीस सप्टेंबर पुढील चोवीस तास राज्यात एकूण हवामान कसे राहील म्हणजेच दिनांक वीस सप्टेंबर रोजी सकाळपासून ते दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सकाळपर्यंत, तर करूया सुरुवात. तर इकडे पूर्व विदर्भामध्ये पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर या चार जिल्ह्यामध्ये आपल्याला बहुतेक ठिकाणी एक स्थानिक वातावरण निर्माण होऊन जोरदार सरी पाहायला मिळेल व लगेच तिथं सूर्यदर्शन होईल. त्यानंतर इकडे नागपूर आणि वर्धा या दोन जिल्ह्यामध्ये एक किंचित ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन हलक्या सरी होईल व लगेच सूर्यदर्शन होईल. त्यानंतर इकडे पश्चिम विदर्भामध्ये पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ आणि अमरावती या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा एक किंचित ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन हलक्या ते मध्यम सरी होईल आणि लगेच तिथं सूर्यदर्शन होईल. त्यानंतर इकडे अकोला, बुलढाणा आणि वाशिम या तीन जिल्ह्यामध्ये एक बहुतेक ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन हलक्या ते मध्यम सरी होईल व लगेच सूर्यदर्शन होईल. त्यानंतर बघूया मराठवाड्यामध्ये. तर मराठवाड्यामध्ये सुद्धा इकडे नांदेड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये एक बहुतेक ठिकाणी मध्यम ते किंचित ठिकाणी जोरदार सरी होईल व लगेच तिथंसुद्धा सूर्यदर्शन होईल. त्यानंतर इकडे हिंगोली, परभणी आणि बीड या तीन जिल्ह्यामध्ये सुद्धा एक बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल व वातावरण पुन्हा क्लिअर होईल. त्यानंतर इकडे जालना, छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा एक वीस सप्टेंबर रोजी म्हणजे सकाळपासून ते एकवीस सप्टेंबर रोजी सकाळपर्यंत या दोन जिल्ह्यामध्ये बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल, सगळीकडे नाही. त्यानंतर इकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला एक बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे सांगली सांगली सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळेल. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा एक स्थानिक वातावरण निर्माण होऊन बहुतेक ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळेल. तीच कंडिशन इथं अहिल्यानगरमध्ये राहील. अहिल्यानगरमध्ये सुद्धा एक पुढील चोवीस तास म्हणजे वीस सप्टेंबर रोजी सकाळपासून ते दिनांक एकवीस सप्टेंबर सप्टेंबर रोजी सकाळपर्यंत आपल्याला बहुतेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी झालेल्या दिसेल. त्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, जळगाव आणि धुळे या तीन जिल्ह्यामध्ये एक बहुतेक ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन हलक्या ते मध्यम सरी झालेला दिसेल. त्यानंतर इकडे नंदुरबारमध्ये नंदुरबारमध्ये एक जोरदार सरी शक्यता आहे बहुतेक ठिकाणी, कारण की तिथे थोडंसं वातावरण जास्त दाखवत आहे. त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीमध्ये कोकण किनारपट्टीमध्ये पालघर, ठाणे, रायगड, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यामध्ये एक हलक्या ते मध्यम सरी होईल दिनांक वीस सप्टेंबर रोजी पुढील चोवीस तास. तर आता बघूया तापमान. तर इकडे पूर्व विदर्भाचे कमाल तापमान एक बत्तीस अंश सेल्सिअस ते किमान तापमान सव्वीस अंश सेल्सिअस एवढे राहील. त्यानंतर पश्चिम विदर्भाचे कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस ते किमान तापमान चोवीस अंश सेल्सिअस एवढे राहील. त्यानंतर मराठवाड्याचे कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस ते किमान तापमान चोवीस अंश सेल्सिअस एवढे राहील. त्यानंतर दक्षिण महाराष्ट्राचे कमाल तापमान व उत्तर महाराष्ट्र महाराष्ट्राचे कमाल तापमान एक तीस अंश सेल्सिअस राहील आणि किमान तापमान एक चोवीस अंश सेल्सिअस एवढे राहील. त्यानंतर कोकण किनारपट्टीचे कमाल तापमान एक अठ्ठावीस ते सव्वीस अंश सेल्सिअस एवढे राहील. तर शेतकरी बंधूंनो, आता इथे एक कमाल तापमानामध्ये एक अंश सेल्सिअसना वाढ झालेली आहे आणि किमान तापमानामध्ये एक दोन अंश सेल्सिअसना इकडे पूर्व विदर्भामध्ये चार अंश सेल्सिअसना वाढ झालेली आहे. म्हणजे आता रात्रीला सुद्धा एकदम आपला दमट वातावरण जाणवणार आहे. आता बघूया दिनांक पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबर रोजी इथे बंगालच्या समुद्रामध्ये एक चक्रीवादळ निर्माण होत आहे आणि याची वाटचाल पुढे दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी इकडे आपल्याला महाराष्ट्राकडे येताना दिसत आहे. तर ते आपलं ओडिसा, छत्तीसगड या मार्गे पूर्व विदर्भ मार्गे महाराष्ट्रामध्ये येताना दिसत आहे. तर मी तुम्हाला इथे एक मॅपच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी आपल्याला एक सकाळी हे चक्रीवादळ एक ओडिसा, छत्तीसगड, पूर्व विदर्भ आणि तेलंगणा मार्गे हे एक महाराष्ट्राच्या दिशेनं येत आहे. हे महाराष्ट्राच्या दिशेनं जर आलं, समजा याची जर वाटचाल अशीच राहिली तर दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर हे तीन दिवस महाराष्ट्रामध्ये पुन्हा वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस होईल. पण हे याची वाटचाल आता म्हणजे कालपर्यंत याची वाटचाल महाराष्ट्राच्या दिशेनं नव्हती, मात्र आज याची वाटचाल महाराष्ट्राच्या दिशेनं झालेली आहे. तर यामध्ये आणखीनही काही बदल होऊ शकतो, पण एक पूर्वकल्पना म्हणून आपण एक जे काही चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे तर ह्या चक्रीवादळाची वाटचाल कशी आहे हे आपल्या लक्षात यावी म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपण आजच्या अंदाजामध्ये दिनांक वीस सप्टेंबर पुढील चोवीस तास म्हणजे दिनांक वीस सप्टेंबर रोजी सकाळपासून ते दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सकाळपर्यंत राज्यात एकूण हवामान कसे राहील तो अंदाज दिलेला आहे. आणि त्यानंतर जे काही बंगालच्या समुद्रामध्ये पंचवीस सव्वीस तारखेला चक्रीवादळ निर्माण होतोय याची वाटचाल कशी चालू आहे ते सुद्धा आपण आजच्या अंदाजामध्ये बघितलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.